महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आता आपण जात आहोत ते राजापुरातील गुरुवारचा आठवडा बाजार आणि आज तारीख आहे 6 जून 2024 आणि आता आपण आहोत ते ब्रिटिशकालीन ब्रिजवर आहोत. राजापुरातील हा एक खूप पुरातन असा ब्रिज आहे आणि याच्याच बाजूला आहे हायवे नंबर 66वरील सर्वात मोठा ब्रिज. तर आता आपण निघालो आहोत ते या ब्रिटिशकालीन ब्रिजवरून आपण आता निघालो आहोत. तर आज गुरुवार असल्यामुळे आज आहे आठवडा बाजार आणि आपण आज राजापूरचा आठवडा बाजार पाहायला जात आहोत. तर बाजूला पण माझ्या डाव्या बाजूला पाहत आहात हे आहे पेठेतील मारुती मंदिर आणि समोरच आपण पाहत आहात ब्रिटिशकालीन ब्रिज. आता आपण ब्रिज खालून जाणार आहोत आणि समोर आहे ती अर्जुना नदी. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असाल की अर्जुना नदीतील गाळ उपसा चालू होता आणि आता बऱ्यापैकी गाळ उपसा झालेला आहे, ते देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर आज जूनची 6 तारीख आहे आणि कोकणामध्ये अजूनही पावसाचा काही नामोनिशान नाही, कारण मागे एक 8-15 दिवसापूर्वी थोडा पाऊस पडून गेला आपल्या राजापूरमध्ये आणि त्यानंतर फक्त ढग भरून येतात, परंतु पाऊस काय पडत नाही. तर आता आपण आलो आहोत ते पेठेतील जे राजीव गांधी स्टेडियम आहे त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपल्याच डाव्या बाजूला आहे ते राजीव गांधी स्टेडियम आहे. हा आहे राजीव गांधी स्टेडियमचा प्रवेशद्वार आहे आणि समोर आपण पाहत आहात हे आहे महापुरुषाचे स्थान आहे. नवीन बांधकाम चालू आहे तिथे. आणि आता आपण निघालो आहोत ते राजापुरातील जे आठवडा बाजार आहे त्या दिशेने आपण आता निघालो आहोत. काही अंतरावर आता आठवडा बाजार आहे.
तर मित्रांनो, आपण आता बाजारपेठेजवळ आलेलो आहोत. आता आपण ह्या दिशेने आलो आहोत, परंतु आपल्याला बाजारपेठ जो आठवडा बाजार करायचा आहे तो आपण त्या बाजूने सुरुवात करणार आहोत. आता इथे आपण गाडी आपली पार्क करणार आहोत आणि जो आठवडा बाजार आपण सुरुवात करणार आहोत ते आपण त्या दिशेने आपण सुरुवात करणार आहोत आणि इथे येऊन आपण शेवट करणार आहोत आठवडा बाजाराच्या व्हिडिओचा.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत ते राजापुरातील आठवडा बाजार या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि ते कांदा व्यापारी ते आपल्याला बोलवतात. हे आपले कांदा व्यापारी आहेत राजापुरातील. कसा कांदा आहे? 25 रुपये किलो कांदा. आणि बटाटा कसा आहे? बटाटा बटाटा 40. अच्छा, बटाटा 40 रुपये किलो आणि कांदा 25 रुपये किलो आहे. पण इथला आजूबाजूचा बाजारपेठ आपण पाहूया, दुकानं पाहूया कशी आहेत ती. आमचे रिक्षावाले मित्र आहेत. चला, हा हा चला आपण आता पुढे जाऊया. आपण पाहता इथे आता पावसाळा सुरू होत आलेला आहे, परंतु या आपल्या कोकणामध्ये थोडा उशिरा पाऊस आहे, त्यामुळे आपण फक्त इथे छोटीशी झाडं देखील विक्रीला आलेली आहेत आठवडा बाजारामध्ये. पाहताय आपण. तर कशी आहेत ती झाडं? ते कसं आहेत हे? हा 150 रुपये. आणि गुलाब 80 रुपये. पाहताय आपण हे फुलझाडं आहेत आणि शोकेसची झाडं आहेत ही. तर या वर्षी आपल्या कोकणामध्ये पाऊस थोडा उशिरा आहे. आज 6 जून आहे आणि अजून काही पावसाला सुरुवात झालेली नाही, त्यामुळे आपण हा आठवडा बाजार आता करत आहोत तो एक उन्हाळ्यातीलच हा आठवडा बाजार म्हणता येईल. आणि त्यानंतर पाऊस सुरू झाल्यानंतर पावसाळ्यातला देखील आपण आठवडा बाजार आपण करणार आहोत पुढे. नदीमध्ये पाणी देखील पाहत आहात. नदीमध्ये पाणी देखील आपण पाहत आहात. बाजूला नदी वाहते, मुचकुंद नदी आहे आणि त्या बाजूला तिकडे अर्जुन नदी आहे. हा हा हे बघताय आपण आता हे तोतापुरी आंबे ना हो, कसे आहे ते? 80 रुपये किलो. आणि हे कुठले आंबा आहे? केशर. हा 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 100 रुपये किलो आहे. तसंच कलिंगड देखील आपण पाहत आहात. आता वड पौर्णिमा देखील जवळ येते. चला धन्यवाद. इकडे भांडे देखील पाहत आहात आपण. आज मी आठवडा बाजाराचा संध्याकाळवर घेतलेला आहे, कारण सकाळी खूप ऊन असतं, त्यामुळे थोडा त्रास होतो आणि उन्हाळा आहे, पावसाळा म्हणता येणार नाही, कारण आता अजून पावसाला सुरुवात झालेली नाही आपल्या कोकणामध्ये. आपल्या राजापुरातील आठवडा बाजाराची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की जिथे जागा मिळेल तिथे हा आठवडा बाजार केलेला आहे. हा रस्ताच आहे, हा बाहेरील रस्ता आहे, परंतु इकडे देखील आपण पाहत आहात या बाजूला जो भाऊचा धक्का आपण म्हणतो, गणेश घाट म्हणतो, त्या बाजूला देखील ही दुकानं लागलेली आहेत.
तुमच्या आवडीच्या छत्र्या खरेदी करा, किंमत फक्त 200 रुपये.
हा विलास भाई, हा हा
छत्री सुद्धा आमच्या स्टॉलवर उपलब्ध आहे. ती छत्री सुद्धा तुम्ही 200 रुपयामध्ये खरेदी करा.
आमचा मित्र विलास झाला बाजार घेऊन?
जेंट छत्री आहे, लेडी छत्री आहे, त्या छत्र्या सुद्धा तुम्ही 200 रुपयामध्ये.
हा अच्छा. तर आता जागा मिळेल अशा ठिकाणी ह्या दुकानं मांडलेली आहेत. इकडे फळांची दुकानं आपल्याला पाहता येतील. हो चला, हे आहेत केळी. तो कशी डझन आहेत केळी? हे 50 रुपये, 20 रुपये, थोडी बारीक आहेत. आणि ही अच्छा ही 30 आहेत आणि ही इथले 20 आहेत. हा साईज प्रमाणे लावले आहेत. आणि इकडे फळांचा बाजार आहे.
आठवडा बाजार आहे.
तर ते थोडं पुढे आल्यानंतर हा इकडे सर हा जो भाग आपण पाहतात आतमध्ये, इकडे बरीचशी दुकानं आहेत आठवडा बाजारातली. हा सरदेशपांडे नाट्यगृह पहिले इथे होतं, आता इथे आठवडा बाजार भरतो. आपण आता तिथेच जाऊया. सुरुवात कुठून करायची, आत कुठून जायचं? पण आतमध्ये आता इकडून जाऊया.
हे पाहताय, हे भाजीपाला आहे सर्व. हे कोथिंबीर, काका कोथिंबीर कशी आहे? 50 रुपये ही जोडी आहे, ही 40 रुपये जोडी आहे. आणि मक्याचे कसे आहेत? 20 रुपये वाटा. वा वा. केळी 40 रुपये आहेत. आपण पाहूया इकडे पुढे जाऊया. ही पालाभाजी आहे. हो, पालाभाजी कशी आहे? 20 रुपये जोडी. आणि ही मेथी, हो दादा मेथी कशी आहे? मेथी 40 रुपये जोडी. तशी खूप महागाईच आहे.
कोथिंबीर 50,
आणि कोथिंबीर 50 रुपये जोडी. बघताय आपण. आमचे सावंत साहेब आहेत आमचे, हे नेहमी सबस्क्रायबर आहेत. काय बरं आहेत ना?
कोथिंबीर 50.
हो जातो, सगळे जातो. इकडे पाहूया आपण. हे मिरचीचे वाटे आहेत, कसे ते? 20 रुपये एक वाटा आहे. आणि आला देखील आहे. तसं इकडे फ्लावर आपल्याला पाहायला मिळेल. फ्लावर आहे, कोबी आहे. तो कोबी कशी आहे ते?
30, 40, 20, 15.
अच्छा, म्हणजे टप्पे तयार केलेले आहेत. हा 30 रुपये, तो 40 रुपये, त्याच्या पुढे आहे तो 20 रुपये आणि तिकडे 10 रुपये, 15 रुपये.
20 रुपये, 15 रुपये.
अच्छा, हा हा, चला आपण पुढे जाऊया. आणि इकडे आपण पाहताय हे
वाट्याला 10, वाट्याला 10, 10 रुपये भाऊ.
10 रुपये वाटा आहे ना? हा,
वाटी 10 रुपये, वाटी 10 रुपये, वाटी 10 रुपये.
बटाटे. आता थोडीशी संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे थोडासा बराचसा माल कमी झालेला आहे भाजीपाला. हे सगळीकडे वाटे घातलेले आहेत, 10 रुपये 20 रुपये असे वाटे आहेत भाजीपाल्याचे. काय म्हणतो? हो, हे वाटे कसे आहेत? हे सर्व 10 रुपये वाटे आहेत. दादा काय
वाटे 10, वाटे 10, ओ सगळीकडे. वाटे 10, वाटे 10, वाटे 10,
जरा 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 हा बोला.
10 रुपये वाटे, वाटे 10 रुपये.
हा हा होय. आणि आता हे भेंडी कशी आहे तो? 20ला पाव किलो, 30ला अर्धा. आणि हे दोडकं ना?
40.
हा हा, 20ला पाव आणि 40ला अर्धा आहे. हो, टोमॅटो कसे आहेत? तर टोमॅटो 50 रुपये, 60 रुपये असे रेट आहेत.
10ला 3 आहे, 10ला 2 आहे.
आणि इथे आंबे आहेत. हा कुठला प्रकारचा आंबा आहे?
हा दशेरी दशेरी.
हा दशेरी. हा दशेरी प्रकारातला आंबा आहे. आणि हा
बदाम बदाम.
बदाम, कदाम, बदाम. हा बदाम ह्या प्रकारातला आंबा आहे. आणि हे बिटके जात आहे ना?
तसे आपल्याकडे मित्रमंडळी आहेत. काय म्हणताय? मजेत. हे गुल्लू शेठ हे सुद्धा राजापुरातील भाजीचे व्यापारी आहेत. होय. चला पुढे. कसे वाटे लावलाय? 10,000 रुपये. हा हा, चाल. तिकडे नंतर जाणार सगळीकडे. इकडे कलिंगड आहेत, आपण विचारूया कलिंगड कसे आहेत ते. कलिंगड कसे आहेत? 50 रुपये कलिंगड, दोन्ही प्रकारचे. हा 30 वाला आहे. अच्छा, हा हा. अरे आपले विजय भाऊ आहेत, काय म्हणता? हो हो, ठीक आहे सर.
वगैरे घेतोय.
हो, हा उन्हाळ्यातला आपला शेवटचा बाजार म्हणावा लागेल. त्यांना पावसाळा आता सुरू होईल असं म्हणतात 7 तारखेपासून, है ना? तुम्हाला काय वाटतं, पावसाळा एवढा उशिरा झालाय, काय कारण असू शकेल?
गंगा असल्यामुळे पाऊस लांबीवर आहे.
होय ना?
राजापूर जिथपर्यंत गंगा आहे तिथपर्यंत पाऊस लांब आहे.
हा अनुभव आहे प्रत्येकाचा.
होय होय, 100%.
हो हो, चला.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये,
हो, कसे आहेत वाटे? 20 रुपये वाटा.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपयाला वाटे, 20 रुपयाला वाटे, 20 रुपयाला वाटे,
20 रुपयाला वाटे.
वाटे घ्यावी, 20 रुपये दिले भाभी.
ए मका कसे रे? कसे आहेत? बोल आता, बोल काहीतरी.
कोथिंबीर 60 रुपये,
हा,
कोथिंबीर 60 रुपये.
आणि कलिंगड कसं आहे?
गोड कडिंगल, लाल कडिंगल 60 रुपये, मका 10 रुपये.
कसा आहे तो? 60 रुपये. हा हा, इकडे आतमध्ये जाऊया आपण.
वाटे घ्या, मोठे मोठे वाटे घ्या, वाटे वाटे, मोठे मोठे वाटे घ्या, मोठे मोठे वाटे.
कसे आहेत ते? 20 रुपये. आणि इकडे जुड्या द्या, हे सर्व 20 रुपये आहेत.
म्हणजे त्याला टोमॅटो विचार कसे आहेत ते. मित्र टोमॅटो कसे आहेत? 60 रुपये किलो. आपण पाहत आहे 60 रुपये किलो टोमॅटो आहेत. आता आपण आता इथून बाहेर जाऊया. गरम पण खूप व्हायला लागलाय. पावसाचं वातावरण आपण बघतोय, पावसाचं वातावरण असतं परंतु पाऊस काय पडत नाही आपल्या कोकणामध्ये. आज 6 तारीख आहे, पाऊस तर भरून आलेला आहे. पाहूया पाऊस पडला तर नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवेन. होय. <laughs> चला आपण आता बाहेरच्या बाजूला जाऊया आणि तिकडे सुकी मच्छी यांचं दुकान आहे, ती पण आपण पाहूया. तसंच त्या बाजूला तिकडे कपड्यांची देखील दुकानं आहेत. इथे लसूण आहे. काका लसूण कशी?
60 रुपये पाव आहे, 80 रुपये पाव आहे.
हे 60 रुपये पाव आहे. ही 80 रुपये पाव आहे आणि ही 60 रुपये पाव आहे. आपण आता बाहेर आलेलो आहोत. पाहताय लिंबू. इथे छत्र्या देखील, आता पावसाळा सुरू होतोय त्यामुळे छत्र्या देखील आहेत. तर कशा छत्र्या? कशा आहेत छत्र्या?
छत्री दादा, छत्री छत्री 220 रुपये आले आहे.
किती रुपये?
220, 240, 250 रुपये. हे 250 वाले आहे, 220 वाले आहे, 230 वाले.
अच्छा अच्छा. हे 250 वाले. हे किती वाले?
हे पण 250 वाले आहे, हे 230 वाले आहे, हे 220 वाले आहे.
हा हा. अच्छा अच्छा. आपण पाहत आहात गुरुवारच्या बाजारात एक छत्र्या देखील आलेले आहेत, कारण आता पावसाळा सुरू होतोय. थोडा उशिरा का होईना पण पावसाळा तर सुरू होणारच आहे.
हे आहे की
<laughs> आपण इथे बघताय हे बोंबील कसे आहेत?
500 रुपये
हे 500 रुपये किलो आहेत. आणि याला काय म्हणतात?
450.
काय म्हणतात त्याला?
कार करत
काड. हे काड आहे आणि हे जवला आहे ना, हे जवल्याचे प्रकार आहे 2-3. हे कसे आहेत किलो?
हे 300 रुपये किलो, 200 रुपये,
हा 300 रुपये किलो आहे, हा 200 रुपये किलो. आणि ही सुकट आहे ना बारीक? हा, ही कशी किलो येतात?
450.
450 रुपये. पाहताय आपण आपला आहे राजापूरचा आठवडा बाजार. तर आपण आता दुसऱ्या बाजूला जाऊया. हा हा, आईस्क्रीम खाणारी आपली मंडळी आहे ती. <laughs> महाकोकण. हा, तर आपण दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. इकडे आपण मसाले पाहत आहात. तर हे मसाला कसा आहे? लाल मसाला 400 रुपये. आणि या बाजूला आहे तो. अच्छा. आणि हे सगळे गरम मसाल्याचे पदार्थ आहेत.
चला, इकडे सुकी मच्छी पूर्ण आपल्याला पाहायला मिळेल. हा हा, युट्यूबवर येणार म्हणून लगेच ते हा केस सर आणखीन जरा जरा व्यवस्थित का. हा, अरे वा, कसे आहेत बोंबील? कसे आहेत? 480 रुपये. आणि हे जरा जवला आहे इकडे. हा 260, हा 300, हे 200 रुपये.
क्वालिटी के ऊपर कीमत
हाँ हाँ, क्वालिटी के ऊपर किंमत है सब. आप देख रहे हैं, सॉरी तुम्ही बघताय. हा हा, आपल्या मित्रासाठी नक्कीच लाईक करा.
बाबा चॅनल सबस्क्राईब करा बाबा.
Thank you. तर आपण इकडे पण पाहत आहात, इकडे सुद्धा सुकी मच्छी आपल्याला पाहायला मिळते. हा, ते पण जरा केस जरा व्यवस्थित करताय, जरा चेहरा वगैरे जरा व्यवस्थित करा. हा हा हा. कहाँ से आते? लांजा. अच्छा, ठीक आहे. आता या बाजूला देखील आपण पाहूया. इकडे कडधान्याची वगैरे अशी दुकानं आहेत. हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं कसं किलो आहे? 130 रुपये किलो आहे. आणि हे काळं काय आहे? हिंग. अच्छा, हे हिंग आहे. आपले पांगऱ्यातले मित्र आहेत. काय मग कुठे आलात? बाजार झाला घेऊन? बाजार झाला घेऊन? हा हा, चला. आणि आपण ह्या जो बाजार भरलाय तो अर्जुना नदीच्या काठी भरलेला आहे. आपण इकडे पाहिला तर ही बाजूला अर्जुना नदी आहे. इकडे अर्जुना नदी वाहत आहे. इकडे आपण पाहता ह्या बाजूला सगळे ही सुकी मच्छीच आपल्याला पाहायला मिळेल आणि कडधान्याची दुकान आपल्याला पाहायला मिळतील. हो काकी, इकडे आपण बघताय इकडे देखील कडधान्याची दुकानं आहेत. आपण थोडी चौकशी करूया. हे खोबरं कसं आहे? 130 रुपये किलो आहे. तसंच इथे हे तुरडा आहे ना, तुरडा कसे आहे? 200 रुपये. चवळी 120. हे वरणे आहेत ना पावटे, ते कसे आहेत? हे हिरवे वाटाणे वगैरे असे त्या दरम्यान सर्व रेट आहेत.
चला, आता पावसाळा सुरू झाल्यानंतर येणार ना परत? येणार ना? अच्छा, चला, आता आपला एक शेवटचा टप्पा राहिला आहे, इकडची कापड दुकानं, ती पाहिल्यानंतर आपला व्हिडिओ आपण तिथे संपवणार आहोत.
लेवल धरतात.
तर आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. हे पाहता हे चपलांची दुकानं आहेत. तसंच इकडे आता इथून आता पुढे कापड दुकानं चालू झालेली आहेत. पाहताय दोन्ही बाजूला रस्त्याच्या कापड दुकानं लागलेली आहेत. तर मित्रांनो, आपण राजापुरातील हा आठवडा बाजार पाहिलाच. 6 जून 2024ला भरलेला हा आठवडा बाजार आहे. अजून कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली नाही, ढग फक्त भरून येतात, परंतु पाऊस पडायला लागलेला नाही पाहिजे तसं म्हणावं तसं. कुठेतरी थोडंसं शिंतडतो, बारीक बारीक पडतो तेवढंच, परंतु अजून पाऊस काय सुरू झालेला नाही आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आता उद्या आम्ही गंगेवर जाणार आहोत आणि गंगा आता कशी आहे, उद्या 75वा दिवस आहे गंगा येऊन, तर तो देखील आपण व्हिडिओ करणार आहोत, तर पाहायला विसरू नका. आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.